Ambad police ठाण्यात पोलीस निरीक्षक अशोक नजन यांनी आज पोलीस ठाण्यात स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. नजन हे काल रात्री शिवजयंतीचा बंदोबस्त करून उशिरा घरी पोहोचले. आज सकाळी नेहमीप्रमाणे 9:30 वाजेच्या सुमारास ते पोलीस ठाण्यात आले. त्यांच्या केबिनमध्ये त्यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून घेत आत्महत्या केली. हजेरी मास्टर आज त्यांच्या केबिनमध्ये गेले असता ही घटना त्यांना समजली. या घटनेनं पोलीस वर्तुळात खळबळ उडाली. आत्महत्येचं कारण अजूनही समजू शकलं नाहीये.
अंबड पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक अशोक नजन यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून फायर करून सुसाईड केलेलं आहे. सकाळी साधारण 9:15 वाजेच्या दरम्यान ते पोलीस स्टेशनला हजर झाले होते. त्यानंतर ते आपल्या केबिनमध्ये बसले आणि बाहेर कर्मचाऱ्यांची हजेरी चालू होती. हजेरीचा रिपोर्ट लावण्यासाठी कर्मचारी ढोले हे त्यांच्या केबिनमध्ये गेले असता त्यांना PI Ashok नजन हे मयत दिसले. PI Ashok नजन यांचे पार्थिव पुढील पोस्टमार्टमसाठी आपण सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवलेलं आहे आणि ह्या त्यांच्या आत्महत्येमागे नक्की काय कारण आहे याचा तपास आपण आता करत आहोत.
त्यांच्या कुटुंबियांशी काही
कुटुंबियांशी संपर्क झाला आहे. एक महिला अधिकारी आपण त्यांच्या घरी पाठवलेली आहे आणि त्यांना या प्रकाराची कल्पना दिली आहे.
तर फॅमिली कुठे नाही?
त्यांची फॅमिली एक पत्नी आणि मुलगा आहे आणि ते नाशिकमध्येच आहे.
सर, काही चिठ्ठी वगैरे असं काही आढळलं?
नाही, सध्या तरी त्यांचा आम्ही खिशामध्ये चेक केलं तर कोणतीही चिठ्ठी किंवा त्यांच्या डायरीमध्ये काही लिहिलेलं आढळून आलेलं नाही. पुढील तपास चालू आहे.
गेल्या काही दिवसांपासून काही तणाव किंवा असं काही त्यांच्या?
नाही, त्याबद्दलही तसं ते कधी कोणाशी बोलले नाही. आमच्याशी कोणाशी अशा तणावाबद्दल बोलले नाही. इवन काल शिवजयंतीचा बंदोबस्त चालू होता, तर रात्री 11, 11:30पर्यंत ते बंदोबस्त कामी आमच्याबरोबरच होते. तेव्हासुद्धा अतिशय व्यवस्थित त्यांनी कर्तव्य पार पाडले.
सर, किती राऊंड फायर केले?
फायर.
कितीची बॅच होती त्यांची?
स्वतः सर्व्हिस रिव्हॉल्वर.
सर, किती म्हणजे कोणती बॅच होती त्यांची?
त्यांची 97, 97 बॅच होती आणि मागील जुलै 23पासून ते अंबड पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत होते.
त्यांनी आत्महत्या केली असं सांगण्यात येते. त्यांच्या कुटुंबियांशी त्यांचं कधीपर्यंत बोलणं झालं होतं किंवा काय संवाद?
सगळ्या तपासाच्या बाबी आहेत, त्या तपास त्याचा होईल आता.
घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी पोलीस ठाण्यात भेट दिली.